LBT असेसमेंटच्या व्यापाऱ्यांना दिलेल्या नोटिसा 15 फेब्रुवारीपर्यंत रद्द न केल्यास 16 तारखेपासून व्यापारी एकता असोसिएशनच्या वतीने व्यापारी आमरण उपोषण करणार आहेत. ज्या CA पॅनेलचा व्यापाऱ्यांशी काहीही संबंध नाही त्यांच्याकडून व्यापाऱ्यांना मानहानीकारक वागणूक दिली जाते. मदन भाऊंनी या व्यापाऱ्यांच्या नोटिसा रद्द करण्याचे आश्वासन दिले होते, तरीही महापालिका प्रशासन व्यापाऱ्यांना त्रास देत आहे. ज्याप्रमाणे LBT हटवण्यासाठी सांगलीतून निर्णायक लढा उभारला, त्याचप्रमाणे या नोटिसा रद्द करण्यासाठी आरपारची लढाई होणार आहे. 16 फेब्रुवारीपासून ती लढाई सुरू होणार आहे. त्याला उद्योजकांचाही पाठिंबा असल्याचे दीपक शिंदे यांनी सांगितले आहे.
ज्या वेळेला त्यांना जे कन्सेशन्स होते महानगरपालिका असताना, तर ह्या कन्सेशन्सच्या माध्यमातून त्यांना ऑक्ट्रॉय साधारणपणे 50%ची सूट असायची आणि काही वेळेला 0.75% ते 1.25% हा रेंज त्याच्यामध्ये होता. आणि एक रातोरात ज्यावेळेला LBT आला त्यावेळेला सगळ्यांचे दर हे दुप्पट करण्यात आले आणि त्यामुळं उद्योजकांवरती एक प्रचंड प्रमाणामध्ये LBTच्या माध्यमातून एक दंडाच्या पद्धतीचा हा अन्यायकारक हा कर त्यांच्यावरती लादण्यात आला. जर हा विषय सुटला नाही तर आम्ही उद्योजक जे आहोत ते आज व्यापाऱ्यांच्या बरोबर जे काही ह्या सगळ्या या आंदोलनाची जी प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेमध्ये आम्ही सामील होणार आहोत.
वेळीच उपाययोजना न केल्यास व्यापाराबरोबरच उद्योगही स्थलांतरित होतील असा इशारा देण्यात आला आहे. यावेळी सुरेश पटेल, सोनेश बाफना, धीरेश शहा, सुदर्शन माने, समीर शहा, मुकेश चावक, अमित शिंदे उपस्थित होते.
कुठल्याच अधिकाऱ्याला LBTचा अर्थच कळालेला नाही असं दिसतंय. ज्या नोटिसा पाठवल्या, ज्या असेसमेंट ज्या पद्धतीने केली जाते ती कायद्याला अभिप्रेत असणार अशी नाही आहे. महापालिका कोणालाही LBT लावायचं हे सुद्धा त्यांना भान नाही आहे. ते अगदी सामान्य माणसाला सुद्धा LBT बांधकामाचा परवाना घ्यायला गेल्यानंतर त्याला द्यायला लागते. तर इथं सांगणं असं आहे की ह्या बेकायदेशीर बाबी असल्यामुळं शहराचा कणा उद्योजक आणि व्यापारी असल्यामुळं तो वाचणं गरजेचं आहे. त्यांच्याकडून टॅक्स येणं हे जरी असलं तरी नेमकी टॅक्सची रक्कम ही महापालिका सांगू शकत नाही, कारण बेकायदेशीरपणा चालू आहे. त्यामुळं आम्ही सांगली जिल्हा सुधार समिती व्यापाऱ्यांच्या पाठीशी आहे, कारण व्यापाऱ्यांचं आणि उद्योजकांचं आंदोलन हे कायदेशीर आणि योग्य आहे आणि शहराच्या विकासासाठी महत्त्वाचं आहे, हा त्यातला मुद्दा आहे. आणि आमचं या प्रशासनाला सांगणं आहे की ज्या पद्धतीने तुम्ही व्यापाऱ्यांच्या मागं नसणारे दिने मागं लागलेले आहेत, त्याच पद्धतीनं महापालिकेच्या आयुक्तांना मी आवाहन करतो की वसंतदादा बँकेत ज्या ठेवी ठेवलेल्या आहेत त्या वसुलीसाठी तुम्ही तितक्याच ताकदीनं प्रयत्न करा आणि जर करणार नसाल तर तुम्ही याच्यामध्ये संगनमत करून गुन्हा करताय म्हणून तुमच्यावरती आम्ही कारवाई करण्यासाठी सुद्धा पाठीमागे लागू.
LBTच्या वसुली संदर्भात जे सांगलीमध्ये महापालिका क्षेत्रातल्या व्यापारी आणि उद्योजकांना जो त्रास द्यायचं काम महापालिकेच्या प्रशासनानं सुरू केलेलं आहे त्याचा सांगली चेंबर जाहीरपणे निषेध व्यक्त करत आहे.
कारण की अन्यायकारक वसुली कुठेही असली तर ती चुकीचं आहे आणि जी वसुलीच नाही आहे, जे पैसे देणं लागत नाही आता, त्यासाठी वसुली करायसाठी महापालिका जे त्रास द्यायला लागलेला आहे, ह्या सर्व गोष्टीला सांगली चेंबरच्या सर्व घटकांचा त्या गोष्टीला विरोध राहील. हे ह्या आंदोलनाच्या मध्ये असेल आणि त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रातील जे जिथे जिथं हा त्रास सुरू आहे तिथे आंदोलनाची ठिणगी पेटेल आणि त्यानंतर तो वणवा संपूर्ण महाराष्ट्रातल्या सगळ्या 25 महापालिकेत होईल. तर ह्याची दक्षता घेऊन शासनाने लवकरात लवकर हा विषयावरती तोडगा काढावा हीच आमची विनंती राहील.